नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण टिफिन रेसिपीमध्ये गवारीची चमचमीत अशी भाजी बनवायलाही सोपी, खायलाही चवीला खूप छान लागणारी, अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा लहान आकारामध्ये कट करून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. आता गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि हा कांदा एकसारखा हलवत तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण तेल वगैरे यामध्ये काही घातलेलं नाहीये, असाच आपल्याला हा कांदा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा छान तांबूसही होतो आणि अगदी मऊसूद असा शिजलाही जातो. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे खाण्यास तेल घालून घ्यायचे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि हो, इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचं तेल यामध्ये वापरलं तरीही चालेल. आता हा कांदा तेलामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला मोडून घेतलेली पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली gavari आहे ती घालून घ्यायची आहे. वजनी म्हणाल तर अडीचशे ग्राम ही gavari आहे. आता आपण ही gavari या कांद्यासोबत तेलामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. एकसारखी gavari थोडा वेळ कांद्यामध्ये भाजून घ्यायची. अशा पद्धतीने कांद्यासोबत gavari तेलामध्ये चांगली परतून घेतली तर gavari अगदी मऊसूद न होता ज्यावेळेस आपण ही gavari खातो त्यावेळेस या गवारीमध्ये क्रंच शिल्लक राहतो, तरच ही gavari चवीला खूप छान लागते. यासाठी आपल्याला ही gavari तेलामध्ये थोडा वेळ परतवून घ्यायची आहे. अगदी डाग पडेल इथपर्यंत भाजून घ्यायची. gavari चांगली भाजली गेली की लगेच आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा गोडा मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक छोटा चमचा हळद घालायची आहे, एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत आणि अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. एक मोठ्या आकाराचं टोमॅटो लहान कट करून घेतले ते घालून घेऊया. टोमॅटोही आपल्याला मसाल्यांसोबतच घालून घ्यायचा आहे. आता आपण गॅस लहान करूयात आणि हे मसाले गवारीसोबत एकसारखे मिक्स करून घेऊयात. एकसारखं थोडा वेळ असंच हलवत राहायचं जोपर्यंत हे मसाले संपूर्ण गवारीला एकसारखे लागले जात नाहीत तोपर्यंत. आता ही gavari आपण तेलामध्ये मसाल्यांसोबत एकसारखी परतवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. जर ही भाजी तुम्ही ओलसर म्हणजे पातळ गवारीची भाजी बनवत असाल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी gavari शिजेल इथपर्यंतच यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण गॅस अगदी लहान ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून दहा ते बारा मिनिट ही gavari मंद गॅस करून चांगली शिजवून घ्यायची आहे.
दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता gavari चांगली शिजली गेलेली आहे. ज्यावेळेस आपण झाकण ठेवून ही gavari वाफवून घेत होतो त्यावेळेस मी झाकण ठेवल्यानंतर दोन वेळा ही gavari एकसारखी हलवून घेतलेली होती, त्यामुळे gavari एकसारखी शिजली गेलेली आहे. आता एकसारखी gavari शिजली गेली की लगेच आपल्याला यामध्ये दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे ते घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजीला चवही खूप छान लागते आणि याला तेलही छान सुटलं जातं आणि भाजी एकसारखी मिळून पण येते. कूट घातल्यानंतर एकसारखी gavari लगेच मिक्स करून घ्यायची. गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून दोन मिनिट असंच वाफ काढून घ्यायची आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. आता लगेच ही भाजी खाण्यासाठी सर्व करायची. बाजरीची भाकरी असो, ज्वारीची भाकरी असो किंवा चपाती असो किंवा Tiffinrecipe म्हणून जरी तुम्ही ही रेसिपी वापरली तरीही चालेल. अगदी झटपट तयार होते, कमी वेळामध्ये कमी मसाल्यांमध्ये तयार होते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ती कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.